माझं नाव योगिता दशरथ कदम आहे. माझं शिक्षण बारावी पास आणि माझा जॉब आहे कॉल सेंटरमध्ये मी जॉबला आहे, म्हणजे बॅक ऑफिसला. तर आता मी इथे पहिल्यांदाच माझी कविता सादर करणार आहे की माझी आई. माझी आई. आई, अगं तुझे माझ्यावर उपकार आहेत खूप. आई, तू आहेस माझ्यासाठी देवाचे दुसरे रूप. आठवतंच आई, एकदा मला खूप लागलं होतं. त्या दिवशी अख्खं आभाळ तुझ्यासाठी डोळ्यामध्ये जागलं होतं. कधी कधी माझं मन मला उगाचच छळतं. मला काय हवं मला काय हवं आहे ते तुला आधीच बरोबर कळतं. आई, तुला पाहिल्याशिवाय माझा दिवस जात नाही आणि तू नसशील की घरात मुळीच मला करमत नाही. शाळेत जाताना पाऊस आल्यावर खूप मजा वाटायची. एकच छत्री असून ती दोघांनाच पुरायची. रात्री झोपताना तुझी मांडीच तर माझी उशी असायची. माझं दुःख हलकं करायचं नेहमीच तुझी कुशीच असायची. आता मी मोठे झाले तरी तुझा हात पकडून शाळेत जावंसं वाटतं, पण नाही आता शक्य आहे, म्हणून डोळ्यात पाणी दाटतं. देवा, मी काहीच नाही बोलणार, पण सर्व काही घेऊन जा. पण एक सांगते की माझ्या आयुष्यातून माझ्यासोबत माझ्या आईला तू आपलं ठेवून जा. Thank you.